बांधण्यात आलेल्या नाट्यगृहाचं उद्घाटन, त्याचबरोबर जेजुरीमध्ये बांधण्यात येणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या कामाचा शुभारंभ आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या हस्ते जेजुरीमध्ये होतोय. आणि त्याच पार्श्वभूमीवर जेजुरी येथील जे भाजप कार्यकर्ते आहेत, हे भाजप कार्यकर्ते शरद पवार यांना काळे झेंडे दाखवण्याच्या तयार होते. मात्र या कार्यकर्त्यांना जेजुरी पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहे. त्यांना ताब्यात घेऊन आता त्यांना जेजुरी पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात आलेलं आहे. जेजुरी पोलीस स्टेशनच्या वतीने ताब्यात घेतलेले कार्यकर्ते हे आता जेजुरी पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात आले असले तरी भाजपच्या वतीनं शरद पवार यांना आम्ही काळे झेंडे दाखवणारच असं ठामपणे म्हटलेलं आहे. आणि त्यामुळे गनिमी काव्याने शरद पवार यांना काळे झेंडे दाखवण्यात येत आहेत का याकडे देखील पाहणं औत्सुक्याचं असणार आहे.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. भारत माता की जय, भारत माता. भारतीय जनता पार्टीचा जय, भारतीय जनता पार्टीचा जय.
खरं तर आमचं आज जे मल्हार नाट्यगृह आणि भाजी मंडईचे जे उद्घाटन होत आहे, जे अर्धवट राहिलेल्या कामांचं उद्घाटन करायला लागले, त्याला आम्ही पूर्ण भारतीय जनता पार्टी कार्यकर्ते, पदाधिकारी सगळे विरोध करत आहोत. कारण काय तर त्यांना संविधानाप्रमाणे शासकीय इमारतीचं उद्घाटन करताना सरकारी लोक लागतात आणि पजेशन जे पण इमारत जे कम्प्लिशन झालेलं आहे त्याचं लेटर लागतं. ते नसताना सुद्धा उद्घाटनाचा अट्टहास का धरलाय? का तर विधानसभा समोर आलेले बघून ते आता अट्टहास त्यांचा उद्घाटनाचा चाललाय. यांना वाटत नाहीये का हे आमदार होणार आहेत म्हणून? जर आमदार होणार आहे असं वाटत असेल तर तुम्ही असं उद्घाटन थांबवायला पाहिजे होतं. जर वाटतंय आमदार होणार नाही म्हणून तुम्ही आधी उद्घाटन करून घेताय, या गोष्टीचा आम्ही निषेध करतोय आणि आम्ही काळे झेंडे दाखवणार आहोत. पण आम्हाला
निवडणुका डोळ्यासमोर ठेवून यांनी ह्या कार्यक्रमांचा जे काही उद्घाटनाचा धडाका लावलेला आहे हा आम्हाला मान्य नाही. यामध्ये बरेचशा त्रुटी आहेत. कामं अपुरी असताना हा कार्यक्रम शासकीय न घेता प्रायव्हेट पद्धतीने घेतला जात आहे. नाट्यगृहामध्ये ज्या काही बसण्याचे आसन आहे त्याच्यावरती खंडोबा देवाची पगडी लावण्यात आलेली आहे. त्यामुळं खंडोबा देवाचा, जेजुरीचे कुलदैवत असणाऱ्या खंडोबा देवाचा हा अपमान आम्ही समजतो आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने पूर्णपणे निषेध करतो. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की, भारत माता की.
महाराष्ट्राचे कुलदैवत जेजुरीचा खंडेराया, या खंडेरायाच्या पुण्यनगरीमध्ये हे जेजुरी कलावंतांची नगरी आहे, ही वीरांची नगरी आहे आणि ह्या वीरांच्या नगरीमध्ये एका मल्हार नाट्यगृहाचं उद्घाटन या ठिकाणी होत आहे. परंतु उद्घाटन होत असताना त्या ठिकाणी जे छगनभाऊ शाहीर सारखे असो, हरिबा मकाजी नाईक सारखे क्रांतीवीर असो, उमाजी नाईक क्रांतीवीर सारखे असो, ह्या ठिकाणी अनेक कलावंतांची नगरी असून यांचं या असणाऱ्या नाट्यगृहाला नाव न देता असणाऱ्या राजकीय नेत्याचं नाव देण्यात आलं. याबद्दल भारतीय जनता पार्टीचा जाहीर निषेध या ठिकाणी आम्ही घोषित करतोय. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, भारत माता की जय, भारत माता की जय, जय श्रीराम, जय श्रीराम.